हाय हॅलो, मी आरती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असंच प्रेम करा, असेच साथ द्या. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटेल, खूप छान होणार आहे. तर चला मग ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर माझा फायनली लुक माझा असा आहे. तर मी अशी तयार झालेली आहे संक्रांतीसाठी. तर कसे वाटते तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला ब्लॉगला स्टार्ट करूया. तर इथं बघा, मी अगोदर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार होते. तर इथं मग मी म्हटलं अगोदर स्वयंपाक बनवून घ्यावा लवकर आणि मग बाहेर जावं पूजेसाठी. तर इथं बघा, तर एका साईडला मी डाळ टाकलेली आहे शिजत पुरणाची आणि एका साईडला मी रवा भाजून घेतला आहे खिरा खिरीसाठी. तर एक खिरीसाठी आम्ही दोन चमचा रवा भाजून घेतला आहे. तर ती वेलची वेलची पूड टाकली आहेत आणि किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि ते पण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे कलर ये कलर चेंज होईपर्यंत. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त मी फ्राय करून घेतलेला आहे कलर येईपर्यंत. तर आमच्या गावाकडं अशा पद्धतीने खीर बनवतात. तर मग त्यामुळे मी पण अशीच बनवत असते. तर काही काही तर तांदळाची बनवतात, तर काही वेगळं. तर आमच्या घरी आमची मम्मी तर अशा रव्याची बनवते, त्यामुळं मग मी पण रव्याचीच बनवत असते. तर बघा वरतून मग मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी हलवून घेतलेलं आहे. आणि वरतून तुम्ही पाणी पण टाकू शकता, दुधामध्ये बनवायची तर तुम्ही दुधात पण बनवू शकता. तर मी मी तर पाणी टाकलेलं आहे वरतून. आणि त्यानंतर साखर टाकली. साखर तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घालू शकता, तुम्हाला पाहिजे कमी जास्त. तर आमच्या घरात जास्त गोड लागतं, त्यामुळे मी तर जास्त साखर घातलेली आहे. तर वरतून मग थोडंसं पाणी टाकलेलं आहे. नुसतं दूध म्हटलं की मग ती जास्त घट्ट होती, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे वरतून. तर ते मस्त ब आपली इथं खीर कडलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खीर कडली की मग त्यात आपण भाजलेला रवा आहे तो टाकायचा आहे. तर लवा रवा पण एकदम लालसर भाजून घ्यायचा. तर मी पण मस्त असा ला लालसर रवा भाजून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही इथं आता खूप छान अशी मस्त आपली खीर बनलेली आहे. आणि इकडं आता म्हटलं तोपर्यंत भज्याची भजे बनवायला हे करून घ्यावा. तर भज्यासाठी मी कांदा आणि हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून ठेवलेलं होतं अगोदरच. आणि कांदा मोठा मोठा मोठाच ठेवलेला आहे. तर मग सगळ्यात पहिले आपण बेसन पीठ भिजून घेऊ भजीसाठी. तर मस्तपैकी इथं मी भिजवून घेत होते. तर आमच्या घरात जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे मी थोडंसं हे घेतलेलं आहे. आणि वरतून मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाच्या पिठाने जरा मऊ होतात, जास्त कडक होत नाही, त्यामुळे मी गव्हाचं पीठ पण टाकलेलं आहे. तर बघू शकता इथं तुम्ही. आणि वरतून हळद, मीठ टाकायचं. मीठ जास्त मसाल्यातच टाकलं होतं, त्यामुळं आता इथं काय जास्त टाकलं नाही मी. तर मग मस्त असं हलवून घेत आहे. तर आपण म्हटलं की बरंच हे करायचं ते करायचं असं करायचं हे ते करायचं, तर काय होत नाही.
मग होत नाही तसं आणि त्यामुळं मग आपली सगळं हे होऊन जातं आहे. त्यानंतर इथं हे झालं होतं, माझं डाळ तयार झाली होती, शिजली होती मस्तपैकी डाळ. तर इथं बघू शकता मस्त डाळ शिजलेली शिजलेली होती. मग मी म्हटलं आता पुरण बनवून घ्यावं. तर पुरण पुरण बनवायसाठी डाळ थंड करायला ठेवली मी चाळणीमध्ये काढून. तोपर्यंत पीठ मळून घेतलं, पीठ भिजवून घेतलं, कारण की लगेच ता पटकन करायला म्हटल्यावर आणि त्यामुळं मग म्हटलं अगोदर हे करून घ्यावं. त्यात आमचा अभि झोपलेला होता, कारण तो जागा असला की काही करूनच देत नाही. त्यामुळे म्हटलं चला पटापटा तो झोपला आहे तोपर्यंत करून घ्यावं. तर मग बघू शकता इथं मस्तपैकी मी पीठ पण मळून घेतलेलं होतं आणि असं असं होतंच आमचं चाललेलं. आणि त्यात एक माझी फ्रेंड आहे, ती येणार होती, तिला बोलवलेलं जेवा जेवायसाठी. त्यामुळं मग जरा जास्तच बनवत होते. तर आमच्या घरात तिघंच आहे आम्ही, त्यामुळे जास्त काय लागत नाही, पण त्यामुळं मग मी जास्त बनवून घेत होते इथं. तर बघू शकता तुम्ही, खरंच खूप अवघड होतं नाही का, कॅमेरा शूट काढायचं आहे, प्रत्येक याचं शूट काढायचं आणि शूट करत करत काम करायचं. तर खूप खरंच बऱ्याच जेवढे लोकं ब्लॉग बनवतात, जेवढ्या ताई बनवतात ना, त्यांना खरंच खूप म्हणजे त्यांच्यासाठी खूप मला छान वाटतं की बाबा एवढे छान बनवते. आणि त्यांचे बघितले मी तर मला कधी कधी वाटतं बाबा आपल्या आपण तर काहीच बनवत नाही, आपल्याला काही पण येत नाही. पण चला म्हटलं थोडं थोडं प्रयत्न करत राहावं. तर बघा मग मी इथं मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे, भिजून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. म्हटलं थोडं दहा मिनटं झाकून ठेवावं, तोपर्यंत पुरण बारीक करून घ्यावं. तर मग मी त्यानंतर पुरण ब बारीक करत होते. इथं थंड झालेलं होतं प पुरण. आणि मग नंतर गूळ मी किसून घेतला. तर मी गूळ टाकत असते, कोणी कोणी साखर टाकतं, तर मग मी तर गूळ किसून घेतलेला आहे आणि आता मस्त पुरण बारीक करून घेते. तर पुरणाची चाळण आहे माझ्याकडं, तर मग मी ह्या चाळणीमध्येच पुरण हे करून घेत असते बारीक. तर मस्त छान होतं बारीक झाले की एकदम मस्त आपल्याला पुरणपोळीला पाहिजे तसंच होत असतं. तर खरंच खूप सोपं आहे. तर याच्या पहिले मला क पुरणपोळी येत नव्हती कधी, पण नंतर लग्न झाल्यावर म्हणतात ना सगळं हे येतं आपोआप, तर तसंच माझ्यासोबत पण झालं. नंतर मग मला सगळं आपोआप यायला लागलं. आता एवढं काय वाटत नाही. तीन माणसांचं जरी म्हटलं तरी मग मी पटकन करून घेते. तर बघा इथं मस्त असं चालू होतं इथं पुरण काढायचं. आणि त्यानंतर इथं सगळं पुरण माझं झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त पुरण झालेलं आहे. आणि इथं मी आमटी बनवलेली होती. तर आमटी मी आणि आभीच खात असतो, तर त्यामुळे मी थोडीच आमटी बनवलेली. तर आमटीचं काही शूट घेतला नाही. आणि एका साईडला इथं भात टाकलेला होता. तर भात भात पण आम्ही दोघंच खातो, त्यामुळे भात पण थोडाच केला होता, कारण की भाताशिवाय तर कुठलं जेवणच नाही.
तर त्यानंतर मग म्हटलं पुरणपोळ्या बनवून घ्यावं. तर मग मी इथं पुरणपोळ्या बनव बनवून घेत होते. तर याच्या अगोदर मी कधी पुरणपोळ्याचा व्हिडिओ बनवला नाही, म्हणजे ब बनवलं बऱ्याच वेळा, पण कधी काय व्हिडिओ म्हणजे असं शूट करून टाकलं नाही. तर म्हटलं मला एवढं जमत नाही, फुटतात नाही का बऱ्याच माझ्याकडनं, त्यामुळं मग म्हटलं आज बघूया आज कसं आज बनतं का नाही. पण भीती वाटत होती फुटतं का काय फुटतं का काय पोळी, पण गनिमत फुटलीच नाही, तर मस्त झाली होती. तर म्हटलं पटपट इथं बनवून घ्यावं आणि नंतर बाहेर जावं म्हटलं. आणि तोपर्यंत आभी पण झोपलेला होता. आणि किती पुरणपोळ्याच्या स्वयंपाकाला किती उशीर लागतो हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तरी पण मी इथं पटपट पटपट बनवून घेत होते. आणि खरंच खूप अवघड असतं नाही का व्हिडिओ काढत काढत व्हिडिओ म्हणजे स्वयंपाक काम करत व्हिडिओ काढायचं. तर जे ब्लॉग बनवते त्या ज्या ताई त्यांचे ज्यांचे मी ब्लॉग बन बघते तर मला त्यांच्या बघ त्यांच्याबद्दल खरंच खूप म्हणजे भारी वाटते की बाबा ते किती म्हणजे कसं करत असतील, खरंच खूप छान बनवते त्या. तर म्हटलं चला आपण पण थोडंसं प्रयत्न करावे. तर एवढं काय जमत नाही तरी तुम्हाला तरी तुम्ही समजून घेता, तर मला क म्हणजे छान वाटते की कोण वाईट कोणी काय बोलत नाही, त्यामुळं छान वाटते. तर बघू शकता इथं मस्त अशी टम्म आपली पुरी फुगली होती, चपाती पोळी मस्त अशी झाली, फुटली अजिबात नव्हती. आणि त्यानंतर खूप उशीर झाला होता, तर मग आम्ही बाहेर गेलो आणि मग बाहेरचा काही मी शूट घेतलाच नाही. त्यानंतर मग डायरेक्ट घरी आलो आणि मग इथं जेवायला बसलो होतो डायरेक्ट. मग यांना पण भूक लागलेली, आभीला पण. मग खूप उशीर झाला होता, मग डायरेक्ट इथं जेवायला बसलेलो. तर बघा इथं मस्त असा स्वयंपाक सगळा रेडी होता आणि सगळं होतं इथं, भजे पापड हे. आणि त्यानंतर सगळं आवरल्याच्या नंतर मग मी इथं तुम्हाला सांगत होते, मी बोलत होते इथं, पण तो आवाज माझा रेकॉर्ड झालाच नाही. तर मग नंतर मी बघितलं ते रेकॉर्ड झालाच नाही. तर मी तुम्हाला सांगत होते की असा असा प्रॉब्लेम झाला आहे. तर बघू शकता. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अशा चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम.